त्या PI वरती आणि त्या AMC वरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कायद्यात तरतूद आहे, तुम्ही कायद्याच्या बाहेर नाही आणि कायद्याच्या वरतीही नाही.
अशा अनधिकृत बांधकामांना प्रोटेक्शन देतात, खास करून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या सर्व्हिस रोडला, त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ 2-2 तास वाहतुकीची कोंडी होती.
पण आत्ता अध्यक्ष महोदय, जसा 2 मिनिटं ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
एक माले की बिल्डिंग को 10-10 माले की बिल्डिंग आपके मुंबई महानगर पालिका के ऑफिसर और पुलिस ने मिलकर जो बनाया है, उसके ऊपर कितने दिन में कार्रवाई होगी?
मालाड जसा शहर, एक माळा, दोन माळा, तीन माळा, चार माळा RCC, बाजूला नवीन प्लिंथ.
माझ्या मतदारसंघात सुद्धा महापालिकेच्या मालकीची जेवढी जागा आहे त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होताना दिसतात. अध्यक्ष महोदय, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला लगतचा जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडच्या फुटपाथवर गॅरेज उभी राहिलेली आहेत, हेअर कटिंग सलून उभी राहिलेली आहेत. याची वारंवार तक्रार ही वॉर्ड ऑफिसला केली, महापालिकेच्या आयुक्तांना भेटून केली, DPDC मध्ये केली, तरी देखील ती हटवली जात नाहीत. त्यावर आपण नक्की काय कारवाई करणार? जसं सन्माननीय सदस्य सागर साहेबांनी विचारलं की जे अधिकारी काम करत नाहीत, या अधिकाऱ्यांवर आपण MRTP अंतर्गत कुठली कारवाई करणार का? माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक मोडस ऑपरेंडी सगळीकडे कॉमन दिसते. जेव्हा कधी अधिकारी हे तोडायला जातात तेव्हा बरोबर बायकांचा झुळका घेऊन कोणतरी तिकडे पुढे येतं, ती तात्पुरती ती कारवाई थांबवतं आणि अधिकारी तेवढं सांगतात की प्रचंड मोठा लोकांचा विरोध होता, त्यामुळे आम्ही ते तोडू शकलो नाही. तर जे लोक हे अशा अनधिकृत बांधकामांना प्रोटेक्शन देतात, खास करून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या सर्व्हिस रोडला, ज्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ 2-2 तास वाहतुकीची कोंडी होतीये, त्यांच्यावर आपण MRTP अंतर्गत कारवाई करणार का? असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाचा प्रश्न वारंवार सभागृहामध्ये येतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तथ्य पण आहे. अध्यक्ष महोदय, जसं आपल्याकडे कायद्यामध्ये तरतूद आहे की आपण तिथल्या वॉर्ड ऑफिसरला, तिथल्या यांना जबाबदार धरून त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ॲक्च्युली ती गंभीर ही घेऊन घटना आणि गंभीरपणे विचारात घेऊन त्या लोकांवर पण, त्या अधिकाऱ्यांवर पण जबाबदार धरून त्याच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिले जातील. अध्यक्ष.
अमीन पटेल जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से मुंबई के सभी आमदार, मुंबई के सभी आमदार ये जो इलीगल कंस्ट्रक्शन का काम मुंबई शहर में धड़ल्ले से होता है, उसके बाद इस सदन के ध्यान में लाते हैं. मगर मुझे बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि कायदे में प्रावधान होने के बाद भी कोई कार्रवाई नहीं होती। मंत्री महोदय, आप बोलते हो कि कड़क कार्रवाई होगी, कड़क कार्रवाई होगी, मगर आज तक इतने सालों में कोई कड़क कार्रवाई नहीं हुई। मेरा स्पेसिफिक प्रश्न मेरे मतदार संघ को लेकर के है कि B ward, C ward, D ward, E ward के अंदर जो इलीगल कंस्ट्रक्शन, एक माले की बिल्डिंग को 10-10 माले की बिल्डिंग आपके मुंबई महानगर पालिका के ऑफिसर और पुलिस ने मिलकर जो बनाया है, उसके ऊपर कितने दिन में कार्रवाई होगी? और आज आप जो आश्वासन दे रहे हो तो कितने भी मुंबई महानगर पालिका के अधिकारियों के ऊपर, कितने पुलिस वालों के ऊपर और कितने जो इलीगल कंस्ट्रक्शन के उनके ऊपर कार्रवाई की लिस्ट अगले नागपुर के अधिवेशन में आप पटल पे रखेंगे क्या?
अध्यक्ष महोदय, जरी स्कोप बाहेरचा त्यांचा प्रश्न असेल तरी त्याचं उत्तर एकच आहे अध्यक्ष महोदय, की अतिक्रमणावरची कारवाईचे कठोर आदेश हे देण्यात येतील आणि हे जे तथ्य आहे ज्याच्यामध्ये की अनधिकृत बांधकाम,
ठीक आहे, बसा, उत्तर घ्या, उत्तर घेऊया, बसा.
अध्यक्ष महोदय, कारवाईचे आदेश देण्याचेच
उत्तर मिळायच्या आधीच हरकत का? बसा, बोला,
अध्यक्ष महोदय, आपल्या MRTP ॲक्टमध्ये तरतूद आहे त्याप्रमाणे आपण वॉर्ड ऑफिसवर किंवा तिथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईचे आदेश त्याच्यामध्ये पण हेही खरं आहे की एकावरही आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही, हे सुद्धा खरं आहे. पण आत्ता अध्यक्ष महोदय, जसा 2 मिनिटं ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकल्याशिवाय समाधान होणार नाही, बसा.
माझ्या विभागात खाली ग्राउंड फ्लोअर 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 RCC slab टाकून, RCC slab टाकून. अध्यक्ष महोदय, हे मुंबई महानगरपालिका आहेत. मालाड जसा शहर, 1 माळा, 2 माळा, 3 माळा, 4 माळा RCC, बाजूला नवीन प्लिंथ. अध्यक्ष महोदय, जुलै 2024 मध्ये पत्र लिहिलं, महापालिकेने पत्र घेतलं, कारवाई केली नाही. डिसेंबरपर्यंत 50 लोकांना पजेशन दिलं.
सागर साहेब, तुम्हाला कारवाई या पुढच्या 4 दिवसात पाहिजे ना?
म्हणून नाही, मग अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ते सांगितलं पाहिजे या सभागृहात याच्या पुढे जर अनऑथराइज कन्स्ट्रक्शन किंवा अनधिकृत बांधकाम झालं तर असिस्टंट कमिशनरवर आणि सिनियर PIवर आपण गुन्हा दाखल करणार, असा अध्यक्ष महोदय महापालिकेला आदेश दिला पाहिजे सरकारच्या माध्यमातून.
मंत्री महोदया, मंत्री महोदया, मंत्री महोदया,
मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही तोडलं, ते तुटलं, आता केलं तर कारवाई म्हणजे काय कायदेशीर कारवाई करू. अर्ध्या वेळा बांधायचं, वाचलं तर दोघांनी वाटून खायचं, प्रश्न हा आहे की तुमचा कायदा आहे ना की वॉर्ड ऑफिसर आणि PIला सस्पेंड करायचा, त्याच्यावर कायदेशीर कारवाईची, हे तर इथे तक्रारच झाली ना, तुमच्यासमोरच अध्यक्षमध्ये तक्रार झाली आहे. त्या PIवरती आणि त्या AMCवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कायद्यात तरतूद आहे, तुम्ही कायद्याच्या बाहेर नाही आणि कायद्याच्या वरतीही नाही. आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर या भाषेत आलं तर पुढचे घाबरतील, म्हणतील पराग अळवणीसारखा BJPचा सदस्य विचारून कारवाई होत नाही, यांना कोण विचारते, अशी भावना आहे समाजामध्ये. मी काही चुकीचं बोलत नाही आहे. तुमचं उत्तर असंच हवं आहे आम्हाला की पराग अळवणींच्या जी तक्रार आहे त्याच्यावरती AMC आणि PI या दोघांवरती कारवाईचे आदेश मी इथनं देते आहे. बाकी काय तुटतील, जातील, बांधतील, काही होत नाही.